जिल्हा रुग्णालयात महिला कर्मचारीवर अत्याचाराचा प्रयत्न प्रयत्न करणारा एम सी आरमधील रुग्ण. जिल्हा सामान्य रुग्णालय गरीब आणि गरजूंसाठी आधारदायी असल्याचा गाजावाजा होत असला तरी याच जिल्हा सामान्य रुग्णालयात शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी एम एल सीचा दाखल झालेल्या आरोपीकडून एका महिला कर्मचारीवर अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आला. हा संपूर्ण प्रकार जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्जरी वॉर्डमध्ये रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान घडलाय. या घटनेची माहिती मिळताच रात्री बारा वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सकांनी तातडीने रुग्णालय गाठून घटनेची अधिक माहिती जाणून घेतली. तर घटनेची माहिती मिळाल्यावर रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रुग्णालय गाठून घटनेबाबत अधिकची माहिती जाणून घेतल्याची खात्रीदायक सूत्रांनी सांगितले. एका महिला कर्मचाऱ्यावर अत्याचाराचा प्रयत्न झाला असताना सुद्धा रुग्णालय प्रशासनाने या प्रकरणात कोणतीच दखल घेतलेली हे अद्यापही कळालेले नसून या रुग्णालयात महिला कर्मचारी व अधिकारी असुरक्षित का, असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे आलाय. जनसंग्राम न्यूज, वर्धा.